नाही सगळं आयुष्याचं अंधारमय झालंय आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आमचे कुटुंब प्रमुख होते जे आमचा सगळ्यात मोठा आधार होता तो आधारच आमच्यासोबत आधार आधार नाही आहे म्हणून फक्त दिवाळीपुरताच विषय नाही आहे तर आयुष्यातच सगळ्या अंधार झालाय आणि त्याच्यासाठी न्यायासाठी दारोदारी जावं लागतंय आणि न्यायाची म्हणजे न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत न्याय मिळणे एवढंच एक आमच्यासाठी आहे बाकी तर सगळं हिरावून घेतलेलं आहे जे आमचं सुख होतं ज्या आमच्या गरजा कमी होत्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्ही सुख घ्यायचो त्या सगळ्या गोष्टी संपुष्टात आल्यात आणि आम्हाला न्यायाच्या प्रतीक्षेत बसावं लागतं आहे आम्ही विचारतोय वेळोवेळी परंतु तो कुठंच हाती लागत नाही आहे त्याची काय जे असेल ते, ते प्रॉपर्टी जप्त झालेली आहे त्याच्या काय अनावर गाड्या होत्या त्या जप्त झालेल्या आहेत त्याच्या घरी कोण आहे त्याचं काय त्याचा स्टेटस हे माहीत नाही परंतु ज्यावेळेस तो गुन्हेगारी करायचा ज्यावेळेस त्याच्यावर गंभीर गुन्हे असायचे त्यावेळेस तो पोलीस प्रशासनात खुलेआम फिरायचा त्यावेळेस त्याला सगळं अभय भेटलं होतं म्हणून त्यांनी अशा घटना केल्या याला सर्वस्वी जिम्मेदार त्यावेळेचे त्या जे काही तत्कालीन पोलीस प्रशासनातील लोक होते त्यांना हे खरं तर प्रश्न विचारला पाहिजे की हा कुठं आहे आणि हा लवकरात लवकर कसा त्याचा शोध घेऊन तुम्हाला समोर त्याला हजर करणं होईल आणि अटक करणं होईल कारण आम्हाला तर काही कुठली गोष्ट माहित नाही की हा कुठं गेला आणि ह्या त्यांनी अजून किती गुन्हे आहेत दिवाळी तर आमची ह्यावेळे दिवाळी खरंच खूप वेगळी गेली कारण की आमचा जो कुटुंबाचा आनंद होता तोच आमच्या सोबत नाहीये माझे वडील आमच्या कुटुंबासाठी माझ्यासाठी ते माझं सर्वस्व हो होते पण जी घटना घडली आहे त्याच्यातून आम्ही सावरण तर खूप कठीण आहे पण सर्व पुढे दिसतंय माझ्या वडिलांचे स्वप्न मला पूर्ण करायचे त्यासाठी हे दुःख कुठेतरी बाजूला ठेवून आम्हाला आमच्या जीवनाच्या वाटचाली करायच्यात आणि त्या वाटचालीमध्ये तुम्ही नक्कीच साथ द्याल एवढीच अपेक्षा करतो चर्चा हीच की केस केसचा जो प्रोसेस आहे ती कुठपर्यंत आली आहे माझं कॉलेज चालू झालं आहे कसं कसं चालू आहे ते हीच चर्चा झाली आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला आणखीन बळ भेटतं आणि माझ्या वडिलांचे जे न्याय ची प्रक्रिया आहे त्यामध्ये आम्ही जोपर्यंत माझ्या वडिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तो खंबीरपणे लढत राहू एवढीच आणि आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे जो आरोपी फरार आहे कृष्णांधळे तो देखील नेमकं कुठे आहे हे काहीच याचा थांब पडता नाहीये का इथून मागच्या केसेसमध्ये तो फक्त नावाशी फरार असायचा आणि तो इथेच कुठेतरी असायचा यावेळेस बी अशीच काही घटना आहे का नेमकं याबद्दल काहीच कळत नाहीये ते देखील पोलीस प्रशासनाने आणि सी आय डीने लवकरात लवकर कळवावं आणि जी न्यायाची प्रोसेस आहे ती लवकर लवकर पूर्ण करून माझ्या वडिलांना न्याय द्यावा